हॅलो, हा मित्रांनो, आवाज येतोय का? Please check the voice. बच्चा पार्टी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा.
हा, आता येतोय का आवाज? Are you getting voice now? आता येतोय का आवाज? Please check the voice. आवाज बघा, आवाज येतोय का आता? चॅट बॉक्समध्ये रिप्लाय करा लवकर. हॅलो, आवाज येत आहे का? आवाज येतोय का मित्रांनो? लवकर सांगा, आवाज येतोय का? आवाज आ रही है क्या? आता मी सेल चेंज केलेत. Please please confirm, please please confirm करा, आवाज येतोय का? हां, तर मित्रांनो, महाराष्ट्र सर्वोत्कृष्ट बॅच जी आहे शहाजी माडी सरांची, त्याच्यामध्ये मी भूषण धूत फॅकल्टी आहे. लवकरच तुमचे रिझनिंगचे आपण लेक्चर सुरू करणार आहोत. ओके, हां, तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आज जे आहे आपण काय फक्त आमची यूट्यूबवरती येऊन फक्त बोलबच्चनगिरी करणं आणि हे करणं, शॉर्ट ट्रिक फक्त सांगणं असं उद्देश नाही आहे. तुमची कन्सेप्टसुद्धा अंडरस्टँडिंग व्हावी या दृष्टीने आपण ही बॅच घेतोय. ओके, यूट्यूबवरती पण सुद्धा मी तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करणारच आहे. तर आज जो फार महत्त्वपूर्ण टॉपिक आहे, पहिले दोन तीन लेक्चर आपण कशावरती फोकस केलं आहे? पझलवरती. नाव प्लीज फोकस ऑन एक न्यू टॉपिक, ओके, जो की फार महत्त्वाचा, पझल इतकाच महत्त्वाचा टॉपिक आणि ज्याची खूप घाबरलेले असतात मुलं, तर तो म्हणजे काय? Seating arrangement, माझा फेवरेट टॉपिक. ओके, हां, ज्याला आपण काय म्हणतो? बैठक व्यवस्था. हां, नाव साऊंड साऊंड क्लिअर? बैठक व्यवस्था. ओके, हां, आता बैठक व्यवस्था मित्रांनो म्हणजे त्याच्यामध्ये सिटिंग अरेंजमेंट असते. ही जी सिटिंग अरेंजमेंट जी आहे, हा जो कन्सेप्ट आहे, ओके, ब-, बैठण्याची काय व्यवस्था, तर बसण्याच्या व्यवस्था मेजरली जर का आपण डिवाइड केला मित्रांनो तर तो दोन पार्टमध्ये डिवाइड होतात. कोणत्या दोन मेन बैठक व्यवस्था आहेत सांगा बरं? कोणत्या दोन प्रकार आहेत बैठक व्यवस्थेचे? Major types of the sitting arrangement, बैठक व्यवस्थेचे दोन मेजर प्रकार, हे दोन मेजर प्रकार बैठक व्यवस्थेचे कोणते आहेत?
बैठक व्यवस्थेचे दोन मेजर प्रकार आहेत. कोणते दोन मेजर प्रकार आहेत बैठक व्यवस्थेचे? लवकर लवकर चॅट बॉक्स. पहिली आहे लिनियर सिटिंग अरेंजमेंट, लिनियर किंवा ज्याला हॉरिझॉन्टल म्हणतात, that is what, याला म्हणतात एक रेषीय बैठक व्यवस्था. ठीक आहे. हा, तर पहिली सिटिंग अरेंजमेंट कुठली आहे? Linear sitting arrangement. आणि सेकंड आहे ती आहे सर्क्युलर, किंवा यालाच दुसरं नाव आहे क्लोज्ड सिटिंग अरेंजमेंट. क्लोज्ड म्हणजेच काय? वर्तुळाकार. ही बैठक व्यवस्था कशी आहे? वर्तुळाकार बैठक व्यवस्था आहे. मग नेमका विद्यार्थी मित्रांनो, सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट आणि लिनियर सिटिंग अरेंजमेंट या दोघांमध्ये काय नेमका मूलभूत फरक आहे, काय डिफरन्सिएशन आहे दोघांच्या याच्यामध्ये? तर ही बैठक व्यवस्था आता कधी त्रिकोणी येते, चौकोनी होते, षटकोनी बैठक व्यवस्था येते. अरे ह्या ज्या सगळ्या बैठक व्यवस्था आहेत ना, त्या क्लोज म्हणजे सर्क्युलरच्या पॅटर्नमध्येच यूज होतात. बघा आता चौकोनी जर का असेल तर तो असा असा बसेल, असे बसलेले असतील कॉर्नरला चार. शेवटी ही व्यवस्था कुठली झाली? वर्तुळाकारच झाली ना. जी वर्तुळाकार आपली अशी बैठक व्यवस्था असते याचा प्रकारच असतो. तर जेव्हा आपण त्रिकोण, चौकोन, षटकोन, तर म्हणून मी ते लेस बेस्ट लक्षात ठेवायचं की जी बंदिस्त जागेमधली जी काही बैठक बैठक व्यवस्था असते त्या बैठक व्यवस्थेला आपण काय म्हणत असतो मित्रांनो? Closed sitting arrangement. Got it? हा, आणि एक इकडची जी काही सिटिंग व्यवस्था आपली रेग्युलर जी काही असते, सो त्या बैठक व्यवस्थेला आपण काय म्हणत असतो? लिनियर सिटिंग अरेंजमेंट. बरोबर आहे. लिनियर म्हणजेच काय? एक रेषीय. ओके, लिनियर म्हणजेच काय? एक रेषीय सिटिंग अरेंजमेंट. नाऊ आता एक रेषीय जी काही बैठक व्यवस्था आहे ती आणखी कोणत्या कोणत्या भागांमध्ये डिवायडेड आहे किंवा डिस्ट्रीब्यूट केलेली आहे ती आता आपण बघूयात. सो जेव्हा जेव्हा आपण बोलतो एक रेषीय लिनियर, तर लक्षात घ्या तुमच्या ज्या काही बैठक व्यवस्था मित्रांनो ठरतात त्या डिफरन्शिएट, एक तर तुम्ही कसे बसलेले आहात, म्हणजे तुम्ही क्लोज लूपमध्ये बसलेले आहात की तुम्ही स्ट्रेट बेड बसलेले आहात, या गोष्टीने डिटरमाइन होते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये काय असतो, कोणता असतो सांगा रे? दुसरा महत्त्वाचा पॉईंट बैठक व्यवस्थेमध्ये कुठला असतो? दुसरा महत्त्वाचा पॉईंट लवकर लवकर चला, बैठक व्यवस्थेमधला दुसरा महत्त्वपूर्ण पॉईंट कुठला आहे? लवकर, कोणता आहे <coughs> बताइए जल्दी जल्दी. पहिलं आपण बघितलं की तुम्ही एकतर क्लोज लूपमध्ये आहात की ओपन लूपमध्ये आहात, हा आपण पहिला मुद्दा बघितला. हा, दुसरा मुद्दा कुठला? एक ओपन क्लोज लूप. दुसरा मुद्दा तुमचं तोंड कोणत्या दिशेला आहे, म्हणजे कोणती गोष्ट तुमची फेसिंग.
ओके, हा हा सगळा की पॉइंट जो आहे तो सगळ्या बैठक व्यवस्थेचा तो आहे तुमचं फेसिंग. कुठल्याही व्यक्तीचं तोंड कोणत्या दिशेला आहे आणि तुमचं तोंड जे आहे ते ठरवणार तुमची एल एच एस आणि तुमची आर एच एस. म्हणजेच काय, तुमची उजवी बाजू कुठली आहे आणि तुमची काय डावी साईड कुठली आहे. सो तुमचं डावा साईड कोणता आहे आणि तुमचं काय उजवं साईड कोणतं आहे. What is your right and what is your left. तुमचं डावा पार्ट आणि तुमचा उजवा part. So the in the sitting arrangement what is your facing. Okay, तर पहिले आपल्याला दोन महत्त्वाच्या मुद्दे लक्षात आले तुम्हाला. So what is L H S and what is R H S. Okay, तुमचं फेसिंग आणि त्याच्यानुसार ठरणार तुमचं L H S R H S. आता हे L H S R H S जे आहे ते डावा भाग आणि उजवा भाग हे कसं डिटरमाइन होतं, तर ते तुमच्या फेसिंगद्वारे डिटरमाइन होतं. मग तुमचं फेसिंग काय आहे, तुमचं फेसिंग कोणत्या दिशेला आहे. ओके, आता तुम्ही तुमच्या फेसिंग जेव्हा बघता की तोंड कोणत्या दिशेला आहे. ओके, समजा आता बघा कोणाचं तोंड उत्तर दिशेकडे आहे. सो तोंड कोणत्या दिशेला आहे, उत्तर दिशेला, नॉर्थकडे आहे. उत्तर दिशेला मित्रांनो जर का तोंड असेल, ओके, तर ही इकडची तुमची जी काही साईड आहे ही साईड तुमची काय होते, हा भाग होतो उजवा. ओके, आणि त्याच्या साईडचा इकडचा जो काही साईड होते तो काय होतो, डावा. तुमचं तोंड कुठे आहे, या दिशेला, म्हणजे तोंड कोणत्या दिशेला आहे, उत्तरेकडे. तर तोंड जर उत्तरेकडे असेल तर हा भाग उजवा होतो आणि हा भाग काय होतो, डावा होतो. तुम्हाला विधानामध्ये दिलेलंच असतं की ते लोक उत्तरेकडे तोंड करून बस आहेत की त्यांना दक्षिणेकडे तोंड आहे किंवा पूर्वेकडे तोंड आहे की पश्चिमेकडे तोंड आहे. आणि जर का दिलेलं नसेल, जर का उदाहरणामध्ये दिलेलं नसेल तेव्हा तुम्ही उत्तरच घ्या. का, कारण जेव्हा आपण उत्तर दिशेकडे तोंड घेतो मित्रांनो तेव्हा आपला राईट हँड साईड आणि याचा राईट साईड हा सेम पडतो आणि आपला लेफ्ट आणि याचा लेफ्ट काय पडतो, सेम पडतो. त्यामुळे तुम्हाला मांडणी करण्यामध्ये इझी होतं. जर का दिशा दिलेली नसेल विधानामध्ये, जर का तुम्हाला कुठेही तुमची डायरेक्शन किंवा दिशा दिलेली नसेल तर त्याच्यामध्ये काही घाबरण्याचं कारण नाहीये. तुम्ही दक्षिणेकडे तोंड घेऊन जरी उदाहरण सोडवलं तरी उत्तर सेमच येणार आहे, तरी काही खरं फरक पडणार नाही. पण जर का तुम्ही दक्षिणेकडे तोंड घेतलं तर तुमची उजवी ही होते, पण त्याच्यानुसार ही काय होते, डावी जागा होते, म्हणून तुम्हाला तिथे कन्फ्युजन येऊ शकतं. म्हणून लक्षात ठेवायचं की जेव्हा उत्तरेकडे तोंड येतं तेव्हा आपलं उजवं आणि आपलं डावं हे याचं हिची उजवी ही साईड म्हणजे काय उजवी साईड झाली आणि ही काय झाली डावी साईड झाली, बरोबर आहे ना प्रत्येकाची. म्हणजे हा व्यक्ती याची ही उजवी, हा व्यक्ती याची ही उजवी आणि इकडची डावी. आता समजा तेच दक्षिणेकडे आपण आलो, आता इथं प्रत्येकाचं तोंड कुठे आहे, दक्षिण दिशेला आहे. प्रत्येकाचं तोंड कुठे आहे? साउदर्न साईडला आहे, म्हणजेच कुठे आहे? दक्षिण दिशेला आहे. जेव्हा प्रत्येकाचं तोंड कुठे आहे? दक्षिण दिशेला असतं. सो त्या केसमध्ये काय आहे मित्रांनो, जेव्हा प्रत्येकाचं तोंड काय असतं? दक्षिण दिशेला असतं, तेव्हा तेव्हा काय होणार? उजवं डावीकडे होऊन जाईल आणि डावं काय होऊन जाणार? उजवीकडे होऊन जाणार, बरोबर आहे. हे व्हाईस वर्सा होतात. जेव्हा उत्तरेकडे तोंड आहे, ही उजवी साईड, ही डावी साईड, बरोबर आहे. उलट काय होऊन जाणार? इकडची साईड जी आहे, ही इकडची जी उजवी होती ती जेव्हा दक्षिणेकडे तोंड आहे तेव्हा ही होणार त्याची डावी आणि हा भाग होणार त्याचा उजवा. ओके, हा भाग होणार डावा आणि हा भाग काय होणार? उजवा. इथपर्यंत लक्षात आलं प्रत्येकाला? Everybody got it? लक्षात आलं का प्रत्येकाला? हां, खाली तुम्हाला बघा चॅट बॉक्समध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे. जसं मी सांगितलं तुम्हाला एकदम बेसिक कन्सेप्टने आपण पूर्णतः रिझनिंगची बॅच मी भूषण धूत श्री अकॅडमी माडी सरांची जी श्री अकॅडमी आहे या प्लॅटफॉर्मला घेणार आहे. तुम्हाला ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतली नसेल, ज्यांना इच्छा असेल, फक्त पंधराशे रुपयामध्ये सगळे सब्जेक्ट इतकी नॉमिनल किंमतमध्ये बॅच आहे, इतके लेक्चर्स आहेत क्वालिटेटिव्ह याच्यामध्ये, तर तुम्ही प्लीज ती जॉईन करू शकता. लाईव्हमध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे तो आहे सिटिंग अरेंजमेंट आणि काय पझल. बुद्धिमत्तेमध्ये ऐंशी प्रश्नाला बुद्धिमत्ता आहे, पण तीस ते चाळीस प्रश्न फक्त तुमचे सिटिंग अरेंजमेंट आणि पझलवरती येतात. आणि मागच्या वेळेस अनेक सेट्समध्ये बुद्धिमत्तेचे प्रश्न दोनशेपैकी ऐंशीच्या वर एकशे वीस, एकशे तीस असे पण गेलेले आहेत. पण आपण मिनिमम ऐंशी जरी पकडले तर ते तीस चाळीस प्रश्न तुमचे पझल आणि सिटिंग अरेंजमेंट येणार आहे. तर तीस लेक्चर माझे जवळपास तीस तासांमध्ये, तीस तास म्हणतो मी, अवर घड्याळी तासमध्ये आपण पझल्स आणि सिटिंग अरेंजमेंट हे दोनच पार्ट त्याच्यात घेणार आहोत. <coughs> ओके, इतकी चांगली ही बॅच आहे. ओके, चला हा आहे. Now if we are facing, okay, हा आता बघा, जर का कोणाचं जर का इकडे आपण जे बघत असो, समजा इकडे आपण ही दिशा, ही दिशा म्हणजे कोणती दिशा आहे सांगा रे? इकडची दिशा ही कुठली दिशा आहे? ही दिशा या साईडला फेसिंग आहे. आता आपण उत्तर दक्षिण फेसिंग बघितलं, आता इकडची दिशा कुठली दिशा आहे सांगा लवकर लवकर. ही डायरेक्शन कोणती आहे? ही दिशा कोणती आहे लवकर लवकर सांगा. अरे ही दिशा फेसिंग कुठे? Facing, I need a facing. लवकर सांगा चॅट बॉक्समध्ये, chat box, chat box, answer in chat box. बघा आपण असं टू वे कम्युनिकेशन ठेवूयात रे, एकटं एकटं फक्त मी बोलवतोय तुम्हाला. आणि बघा मी डायरेक्ट येऊन एक्झाम्पल सॉल्व्ह करणं असं नाहीये, काही बेसिक गोष्ट सुद्धा तुमचे क्लिअर झाले पाहिजे. म्हणून मी आम्ही पहिले आता बेसिकवर वरती की नेमकं सिटिंग अरेंजमेंट कशी डिटरमाइन करायची. सध्या आपण लिनियर बघतो आहोत. हा, मग याच्यामध्ये या साईडला फेसिंग आहे, हे फेसिंग कुठलं? याला म्हणतात उत्तर फेसिंग, याला म्हणतात दक्षिण facing, south facing, north facing. Now this facing is known as what? Yes, eastern facing, पूर्व फेसिंग. बोला ना यार, या इकडची दिशा कुठली आहे? पूर्व दिशा ना. तर ही कोणतं फेसिंग आहे? पूर्व फेसिंग. मग जेव्हा इकडे तोंड असतं तेव्हा हा भाग काय होतो तुमचा? उजवा होतो. इकडचा प्रत्येकाचा ही साईड उजवी असेल आणि इकडची साईड काय असेल? डावी असेल. तो that is in conversion right and left. Okay, उजवा आणि डावं. ओके, हा नेक्स्ट आता याच्या अपोजिट आपण जर का याच्या विरुद्ध गेलो, याच्यामध्ये काय गेलो, जर का विरुद्ध गेलो त्याच्यामध्ये, हां तर विरुद्ध गेलो तर काय होणार, जर आपण विरुद्ध गेलो तर हा जो वरचा भाग होणार तो काय होणार, तो उजवा होईल आणि जो खालचा भाग आहे तो काय होणार, डावा होणार, बरोबर आहे. सो वरचा भाग जो आहे तो काय होणार, उजवा भाग होणार आणि खालचा भाग जो होणार तो काय होणार, डावा भाग होणार, बरोबर आहे. हां, काही डाऊट कोणाला इथपर्यंत? तर लक्षात आलं का तुम्हाला की याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर जेव्हा दिशा परस्पर विरुद्ध होतात, काय होतात, दिशा परस्पर जेव्हा जेव्हा मित्रांनो विरुद्ध होतात तेव्हा त्यांच्या उजव्या आणि डा डाव्या या बाजूसुद्धा काय होतात, इंटरचेंज होतात, बरोबर आहे. कारण तुमचं फेसिंगच ठरवतं ना. बघा आता माझा ही उजवी साईड म्हणजे इकडची झाली, बरोबर आहे. पण जर मी अपोजिट झालो, इकडे तोंड झालं तर इकडे माझी उजवी म्हणजे कुठे झाली, ही साईड झाली, बरोबर आहे ना. तर चेंज झाला ना. तर मेन तुमचं उजवं किंवा डावं कोण आहे हे कुठल्या व्यक्तीचं फेसिंग ठरवतं. म्हणून तुम्हाला सगळ्यात पहिले सिटिंग अरेंजमेंटच्या उदाहरणांमध्ये व्यक्तीचं फेसिंग जे आहे ते फार महत्त्वाचं असतं. मुद्दा इथपर्यंत कळला का रे सगळ्यांना? Ideas cleared, yes or no? हां, आता त्याच्यानंतर मग सेकंड महत्त्वाचा मुद्दा, आता हा झाला पहिला पॅटर्न आपला फेसिंगमध्ये linear seating arrangement. Okay, linear. आता लिनियर झाल्यानंतर मग आता आपण येऊयात सर्क्युलर किंवा ज्याला क्लोज्ड सिटिंग अरेंजमेंट म्हणतात. अनेक लोक सर्क्युलर्स म्हणतात कारण सर्क्युलर मेन पॅटर्न खूप जास्त येतो. सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट, हम्म सर्क्युलरचाच पॅटर्न जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये एक्झाममध्ये येत असतो. हां, मग सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंटचा जो काही पॅटर्न आहे तो आपण कसा बघणार आहोत मित्रांनो? ओके, ज्यालाच आपण चौकोन चौकोनी सिटिंग लक्षात घ्या, कोणतेही क्लोज म्हणजे सर्क्युलरचा कन्सेप्ट लागला म्हणजेच कसं चौकोनी, पंचकोनी, षटकोनी, अष्टकोनी, किती कोणी असो ते सगळे म्हणजे सर्क्युलरमध्ये येतात. मग सर्क्युलरमध्ये काय बघा, लिनियर क्लोज सिटिंग अरेंजमेंट आणि ओपन सिटिंग अरेंजमेंट लिनियरमध्ये काय फरक आहे? तर लिनियरमध्ये एक स्टार्टिंग पॉईंट असतो आणि एक एंड पॉईंट असतो. म्हणजे आपण जर का बघितलं मित्रांनो बघा, याला प्रत्येकाला एक स्टार्टिंग पॉईंट आहे. समजा आपण इकडे हा स्टार्टिंग तर हा काय पॉईंट, एंड पॉईंट. इकडे घेतलं तर हा स्टार्टिंग हा एंड, इकडे घेतलं हा स्टार्टिंग हा एंड. त्याला काहीतरी एंड असतात. याला काय असतात, काहीतरी काय असतात, एंड असतात. परंतु सर्क्युलर अरेंजमेंटला ना कुठली स्टार्ट असते ना कुठली एंड असते, ना कुठली सुरुवात असते ना कुठली काय असते, त्याला शेवट असते, बरोबर आहे. So that is known as circular seating arrangement. So त्याला म्हणलं जातं मित्रांनो circular seating arrangement. Okay, now आता सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट कशी आहे तर याच्यामध्ये बघा, सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंटमध्ये आपण काय बघूया त्याच्यामध्ये, तर सगळ्यात पहिले मित्रांनो याच्यामध्ये पहिला पॅटर्न आहे बघा, फेसिंग टुवर्ड्स the centre. तर लिहा पहिला पॅटर्न फेसिंग, इंग्लिशमध्ये पण लिहा आणि मराठीमध्ये पण लिहा, फेसिंग टुवर्ड्स the centre म्हणजेच काय, वर्तुळाच्या केंद्राकडे तोंड, ओके, हा तो वर्तुळाच्या केंद्राकडे तोंड आहे असं. हा झाला सेंटर. हा सर्क्युलर पॉईंटचा हा काय झाला मिडल पॉईंट, म्हणजे हा काय झाला सेंटर. याच्याकडे याचं तोंड आहे, याचं फेसिंगकडे आहे, तर याचं इकडे तोंड आहे. समजा चार लोक आहेत आपण बघितले, तर याचं तोंड इकडे आहे, याचं तोंड इकडे आहे आणि याचं तोंड इकडे आहे, बरोबर आहे. हा, तर ही काय झाली फेसिंग. ओके, हा एकदा आपण सगळ्यांची फेसिंग डिटरमाइन केली मित्रांनो. एकदा का आपण फेसिंग डिटरमाइन केली, ओके, आपण जर का इथे फेसिंग डिटरमाइन केली एकदाची, की त्यानंतर त्याचं आपण काय बघत असतो रे, जसं मागच्या एकदा आपण बघितलं सिटिंग अरेंजमेंटमध्ये, एकदा का आपण फेसिंग डिटरमाइन केली त्यानंतर आपण त्याचं काय बघतो भाई, काय बघत असतो आपण त्याचं, काय बघत असतो सांगा लवकर लवकर. आपण त्याचं काय बघतो? Chat box, I need answer in chat box. बघा असं व्हर्बली कम्युनिकेशनमध्ये राहिलो पाहिजे रे, तेव्हा समजेल आपल्याला, नाही तर काय अर्थ नाही आहे. लवकर मित्रांनो, जेव्हा आपण केंद्राकडे तोंड करून बसतो, आपण एकदा का फेसिंग आलं की त्यानंतर आपण त्याच्या आर एच एस आणि एल एच एस ठरवत असतो, उजवी बाजू आणि डावी बाजू. लक्षात घ्या, आपण काय ठरवतो त्यांच्या उजवी बाजू कुठली आणि डावी बाजू कुठली. तर आता आपण बघा, याचं तोंड तोंड या दिशेला आहे, तर ही याची काय झाली उजवी, आणि या दिशेला इकडे तर नॉर्थकडे, तर ही बाजू काय झाली काय त्याची डावी. त्याची अपोजिट हा असेल, तुम्ही म्हटलं ना आपण आता लिनियरमध्ये बघितलं की जे अपोजिट असतील नॉर्थ अँड साऊथ फेसिंग, तर त्याची डावी आणि उजवी बाजू जी आहे ती काय होते, इंटरचेंज होते. इंटरचेंज होते की नाही? तर मग ही इथे जी आहे ती काय होणार त्याची, ही डावी होऊन जाणार, आणि इकडची जी आहे ती काय होऊन जाणार, उजवी होऊन जाणार. ही डावी आहे ही डावी होऊन जाणार, आणि इकडची जी काय आहे ती काय होऊन जाणार, उजवी होऊन जाणार, बरोबर आहे. L H S R H S, okay. हां, त्यानंतर अच्छा मी याला L H S R H S mention करू, तुम्हाला ते जास्त सोपं वाटतं की डावं उजवं म्हणणं सोपं वाटतं? तुम्हाला वाटतं मी L H S R H S असं इंग्लिशमध्ये शिकवतो, हे करून सांगतो, काही हरकत नाही. ओके, आता आपण याचं तोंड बघा या साईडला आहे, फेसिंग टुवर्ड the waste, तर ही याची होईल उजवी, ही याची होईल डावी, आणि ही ही याची होईल उजवी आणि ही याची काय होईल डावी. कडक प्रत्येकाला कळलं कळलं? हां, आता लक्षात घ्या प्रत्येकाला मित्रांनो, जर का आपण बघितलं याच्यामध्ये तर यातनं एक आणखी लॉजिक लक्षात घ्या, काय लक्षात येतं की जेव्हा सिटिंग अरेंजमेंटमध्ये सगळे लोक बसलेले असतात आणि सगळ्यांचं तोंड एकाच दिशेला आहे, सगळ्यांचं तोंड काय एकाच दिशेला आहे, तर जो भाग याचा, आता बघा या व्यक्तीचा जो हा भाग जो आहे तो उजवा आहे, हा याचा उजवा आहे, तर याच्या बाजूचा जो व्यक्ती आहे त्याचा इकडचा भाग डावा असतो. याचा हा जो उजवा पार्ट आहे तो याच्या नंतरच्या व्यक्तीचा हा काय डावा पार्ट आहे. जसं या व्यक्तीचा हा पार्ट उजवा डावा पार्ट आहे, हा पार्ट याचा काय डावा पार्ट आहे, तर या व्यक्तीचा हा पार्ट कुठला होईल? उजवा होईल, बरोबर आहे. या व्यक्तीचा हा पार्ट काय डावा आहे, तर याचा याचा इकडचा जो भाग आहे ते नंतर व्यक्तीचा तो काय होईल? उजवा होईल. कन्सेप्ट लक्षात येतो मित्रांनो? ओके, या गोष्टी बाबी करणं तुम्हाला फार गरजेचे आहेत. L H S and R H S, understanding of the L H S and the R H S. Okay, कळलं प्रत्येकाला इथपर्यंत? हां, नाऊ आता नेक्स्ट, आता हे होतं वर्तुळाच्या केंद्राकडची बैठक व्यवस्था. तर आता केंद्राकडे पाठ असलेले, okay, facing opposite to the centre, okay, हा केंद्राच्या विरुद्ध, तर ज्याच्यामध्ये त्याचं तोंड आहे ते काय आहे? वर्तुळाच्या केंद्राच्या विरुद्ध. ओके, हा वर्तुळाच्या केंद्राच्या विरुद्ध तोंड असलेले. तो सेकंड अरेंजमेंट जी आहे ती काय? वर्तुळाच्या केंद्राच्या विरुद्ध. लक्षात घ्या, चौकोन, षटकोन, अष्टकोन काही असेल ती सगळ्या बैठक व्यवस्था याच पॅटर्नवरती आधारित आहे, ज्याला आपण म्हणतो सर्क्युलरचा पॅटर्न. म्हणजे लक्ष म्हणून याचं नाव क्लोज्ड पॅटर्न. याला बेटर सर्क्युलर म्हणण्याविषयी मी काय म्हणतो, क्लोज्ड पॅटर्नच्या प्रत्येक याला ही हा कन्सेप्ट लागू होतो. Okay, so that's why it's known as the close pattern, close loop. Okay, हम्म मग आता चला इथे जर का आपण बघितलं तर इकडे जर आपण साउदर्नला तोंड केलं तर हा जो भाग आहे हा काय होणार? डावा. आणि इथे जर का आपण बघितलं हा काय होणार? उजवा. नेक्स्ट अगेन आपण जर याच्यामध्ये बघितलं तर हा होणार इकडे उजवा आणि हा काय होणार याचा डावा. अगेन हा डावा, हा याचा उजवा, हा डावा, हा याचा उजवा, बरोबर आहे. हा मग मित्रांनो याच्यावरून तुमच्या लक्षात काय येतं रे भाई, की ज्याचा लक्षात घ्या इथे या याच्यामध्ये याचा हा भाग बघा अपोजिट डायरेक्शनमध्ये होतो, ही आणि ही याच्यात पूर्ण उलटली, म्हणजे तुम्ही याला असं उलटवलं, याची जर का तुम्ही सरळ सरळ मिरर इमेज जरी घेतली तर सेम टू सेम येणार. याला आपण मिरर इमेज म्हणतो, मिरर इमेज पूर्ण पलटणे, बरोबर आहे, कारण facing towards the opposite to the centre आहे. इकडे याच्या ही साईड उजवी होती तर याची इकडची ही साईड काय झाली? डावी. ही याची इकडे डावी होती तर याची काय झाली? उजवी, बरोबर आहे. आणि सेम वे बाकीच्या गोष्टी चेंज झाल्या. अगेन इथे सुद्धा मित्रांनो तोच बेसिक कन्सेप्ट आपला आहे तो लागू होतो. तो बेसिक कन्सेप्ट म्हणजे काय मित्रांनो, की याच्यामध्ये बघा याचा जो उजवा भाग आहे तो याचा डावा भाग आहे, याचा जो इथे उजवा भाग आहे तो याचा काय आहे? डावा भाग आहे. याचा जो उजवा भाग आहे तो याचा काय आहे? डावा आहे. याचा जो उजवा भाग आहे तो याचा काय आहे? डावा भाग आहे. ओके, हा इथपर्यंत मित्रांनो आयडिया क्लिअर झाल्यात का?
चला सांगा, लिहून गेलं का? हम्म आता याचा next concept mix seating arrangement. मग मिक्समध्ये काय कन्सेप्ट असतो मित्रांनो? मिक्स सिटिंग अरेंजमेंट, चार लोक समजा आहेत, चार पकडू आपण, याचं तोंड केंद्राकडे तर याचं अपोजिट, याचं केंद्राकडे तर याचं अपोजिट, अल्टरनेटली एकाचं तोंड केंद्राकडे आणि एकाचं तोंड केंद्राच्या विरुद्ध दिशेने. ओके, मग याच्यामध्ये काय होणार मित्रांनो बघा, जेव्हा जेव्हा उदाहरणं येतात मिक्स सिटिंग अरेंजमेंटचे तर बघा हा याचा हा जो भाग आहे हा काय होणार उजवा, तर याचा काय होईल हा डावा. Then again इथे बघा, इथे जर का आपण बघितलं तर आता बघा याच्यात काय होत होतं, याच्या आधीच्या अरेंजमेंटमध्ये याचा इकडचा जो डावा आहे तो याचा उजवा होत होता, याचा हा डावा आहे याचा हा उजवा होत होता. पण याच्यामध्ये काय होणार मित्रांनो बघा, इथे आहे याचा हा उजवा पार्ट आहे, याचा डावा पार्ट आहे, तर इथे जर का आपण बघितलं तर पुन्हा इथे याचाच डावा येतो, कारण फेस चेंज आहे बघा. तर इथे दोन्हीचे काय होतात, याचा हा डावा तर त्याचा हा डावा. हे केव्हा होतं, हेच कन्सेप्ट तुम्हाला लक्षात घ्यायचे मित्रांनो. हे केव्हा होतं, जेव्हा दोघांचं पण जे फेसिंग आहे ते काय असतं, विरुद्ध, परस्पर विरुद्ध दिशेने असतं, एकानंतर एक विरुद्ध असतं. तर याचा डावा तर याचा ह्याच डावा. आता याचा हा पार्ट जो आहे तो उजवा पार्ट आहे, तर याचा जो व्यक्ती आहे याचा हा पार्ट जो आहे तो उजवा असेल. ओके, याचा इकडचा हा जो पार्ट आहे हा जर का डावा आहे मित्रांनो तर याचा हा जो पार्ट आहे हा पण याचा इकडचा पार्ट डावा असेल, आणि याचा इकडचा हा उजवा आहे तर याचाही हा उजवा असेल. अशी ही अरेंजमेंट बनते, ज्याच्यामध्ये जेव्हा आपण वर्तुळाच्या केंद्राकडे अर्धे लोक फेस करून असतात आणि वर्तुळाच्या केंद्राच्या विरुद्ध दिशेने अर्धे लोक काय असतात, फेस करून असतात. ओके, हम्म तर मित्रांनो आज आपलं हे याच्यात आपण काय बघितलं, the basic foundation of the this arrangement. तर सध्याची जी काही अरेंजमेंट आहे किंवा हे जे आहे तर त्याची जी काही बेसिक फाउंडेशन आहे, बेसिक लेवल आहे ती त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर उजवीकडे फेसिंग आणि डावीकडे फेसिंग, तर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने फेसिंग आणि वर्तुळाच्या केंद्राच्या विरुद्ध दिशेने फेसिंग, तर हे दोन पॅटर्न्स किंवा दोन फेसिंगचे प्रकार जे आहेत ते आपण याच्यामध्ये दिलेले आहेत त्याच्यामध्ये. ओके, हां हां काही डाऊट आहे कोणाला इथपर्यंत? आयडियाज क्लिअर झालेत का प्रत्येकाला? हां, चॅटबॉक्समध्ये. आणि मित्रांनो लवकरच मी शहाजी माडी सरांच्या या प्लॅटफॉर्मवरती तुमच्यासाठी आपण बॅच घेऊन येतच आहोत त्याच्यामध्ये. ओके, तर प्लीज ज्यांना ज्यांना पण बॅच जॉईन करून घ्यायची असेल, अतिशय नॉमिनल फीजमध्ये ही जी काही आहे आपली टी ई टीची बॅच जी आहे ती उपलब्ध आहे तुम्हाला. महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट टीमसुद्धा इथे उपलब्ध आहे. ओके, तर त्याच्यामध्ये आणि मी तुमचं पूर्ण रिझनिंग जे आहे ते घेणार आहे. रिझनिंगची ऐंशी तासांची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती आहे.
ओके, आणि ही आमची पुढं तज्ज्ञ मार्गदर्शनाची टीम आहे. सुरासे सर आहे, मी भूषण धूत आहे, अनुराधा काळे मॅम आहे, सूर्य मॅम आहे, नंदकुमार पाटील सर आहेत, कुकाडे सर आहेत आणि माडी सर स्वतः हे आहेत. तर ज्यांना पण जॉईन करायचे ती बॅच जॉईन करू शकता, तुम्हाला लिंक दिलेली आहे. उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो याच वेळेवरती विथ the new concept. आपण नवीन कन्सेप्ट बघत आहोत त्याच्यामध्ये, आणि सीझनिंग अरेंजमेंट अँड पझल्सची पूर्ण प्रॉपर ॲपमध्ये बॅच जी आहे ती सुरू होणारच आहे. Okay, thank you. हां, काय तुमचे क्युरीज क्युरीज वगैरे काय असेल तर विचारा प्लीज. काय क्युरी वगैरे आहे का तुमच्या? <clears throat> लवकर लवकर क्युरी बताइए, जल्दी जल्दी प्लीज प्लीज बताइए, क्युरीज बताइए. काय क्युरीज आहेत का तुमच्या? Please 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 chat box query बताइए. तुमच्या क्युरी सांगा ना लवकर लवकर, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तुम्हाला काही हे असेल विचारायचं असेल काही तर. नाहीये काही? ठीक आहे, मग चालेल. काही क्युरी नसेल तर मग थांबूयात. Thank you, thank you very much.